Hello students, today we learn third English new topic. Our topic name is messages. Yes, you know the words message. Where we do messages? आपण हा मेसेज कुठे कुठे करत असतो? अगदी बरोबर, आपण आता मेसेजेस करतो व्हॉट्सअपला, बरोबर की नाही? अगदी कोणाशी आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल, काही माहिती द्यायची असेल तर आपण काय करतो, पटकन व्हॉट्सअपला मेसेज करतो. अगदी तो चित्राच्या रूपात, वाक्याच्या रूपात, होय की नाही, गाण्याच्या, व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय करतो, मेसेजेस करतो. अगदी जुन्या काळामध्ये कसा मेसेज करायचो आपण, बरोबर की नाही? कबुतराद्वारे, पक्ष्यांद्वारे आपण मेसेज करायचो. नंतर नंतर आपण पोस्टाने मेसेज करू लागलो. त्याच्यासाठी आपण लेटर लिहायला लागलो, पत्र. आणि त्या पत्रामध्ये खूप छान अशी अगदी मायना असलेली पत्र लिहिली जायची त्या काळामध्ये. आणि त्या पत्र आपण वाचून आठवणीमध्ये जपून ठेवली जायची. मग ह्या पत्रामध्ये सुद्धा मेसेज म्हणजे संदेश असायचा. मग आपण सुद्धा मेसेजेसचा असाच एक खेळ खेळायचा आहे बरं. अगदी छान खेळ आहे हा. खेळ आपल्याला वर्गामध्ये सगळ्यांच्या मदतीने मिळून खेळायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक ग्रुप तयार करायचा आहे 5-5 जणांचा. आपण एक इंग्लिशचं वाक्य घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्या मेसेज गेममध्ये आपण एक पहिला मेसेज टीचर्स देतील, म्हणजे मी देईल तुम्हाला एक मेसेजचं पहिलं वाक्य आणि तो मेसेज एकच वाक्य आपल्याला वाढवत चालायचं आहे. समजा जर आपण मराठीमध्ये अगोदर पाहूया, समजून घेऊया की एखाद्याने मेसेज दिला, मी तुम्हाला मेसेज दिला की तुम्ही पुस्तक वाचा, तर या मेसेजला कसं वाढवाल तुम्ही? किंवा मी पुस्तक वाचत आहे, अगदी बरोबर, तुम्ही मराठीमध्ये मेसेज वाढवाल, काल मी हे पुस्तक वाचले, काल मी गोष्टीचे पुस्तक वाचले. अशा पद्धतीने तुम्ही हा मेसेज गेम तयार करणार आहात. तुम्हाला आठवतं का मराठीमध्ये आपण कुठला खेळ खेळलो होतो अशा पद्धतीचा वाक्यांचा वाक्यडोंगर करण्याचा? पण इंग्लिशमध्ये आपल्याला वाक्यडोंगर मधल्या वाक्यामध्ये नाही, तर आपण वाक्य हे शेवटी वाढवत जाणार आहोत. म्हणजे जिथे पूर्णविराम आपल्या वाक्यामध्ये 5 वाक्य झाल्यानंतरच येणार आहे. असा आपण 5 जणांचा ग्रुप तयार करून हा मेसेज गेम खेळणार आहोत. चला तर आपण यामध्ये मेसेजेसचा हा गेम खेळूया. आपण PPTच्या साहाय्याने समजून घेऊया. इयत्ता तिसरी, विषय English, topic messages, sub topic listen and play. आपल्याला याच्यामध्ये ऐकायचे आणि खेळायचं आहे, म्हणजेच नवीन वाक्य बनवायचं आहे. चला यामधून तुम्ही काय शिकणार आहात, लक्षपूर्वक ऐकायचे आपल्याला. नंतर आपल्याला काही वाक्य आणि इन्स्ट्रक्शनची शब्द माला तयार करायची आहे आणि इंग्लिशचा वापर आपण अशा पद्धतीने रोजच्या भाषेमध्ये करून घ्यायचा आहे. आता आपल्या गेमचं आहे नाव listen carefully and learn to play the game of messages.
लक्ष देऊन ऐका आणि हा खेळ खेळायला शिका. तर तुम्हाला मी थोडीशी याची पूर्व कल्पना दिली आहे की हा आपल्याला खेळ खेळायचा आहे कसा ग्रुपमध्ये. मग Listen केअरफुली, अगोदरच्याने जो मेसेज सांगितला की नाही तो लक्षपूर्वक ऐकायचा आणि मग आपल्याला आपलं स्वतःचं वाक्य ऍड करून हा गेम खेळत चालायचा आहे. चला तर Messages हा खेळ आपण कसा खेळायचा हे पाहूया. बघा, हा गेममध्ये टीचर म्हणजे शिक्षक तुम्हाला एक मेसेज देतील आणि ग्रुप ऑफ 5 करायचे, 5 विद्यार्थ्यांचा गट करायचा आहे. पहिल्या विद्यार्थ्याने मेसेज दुसऱ्याला दिल्यानंतर तो काय करतोय, दुसरा आपल्याला तिसऱ्या विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला मेसेज सांगतोय. अशा पद्धतीने तिसरी विद्यार्थिनी चौथ्या विद्यार्थ्याला मेसेज सांगेल आणि मग चौथी विद्यार्थिनी पाचव्या विद्यार्थिनीला मेसेज सांगेल. अशा पद्धतीने वाक्य हे आपलं वाढत जाईल आणि Messages हा गेम आपण आनंदाने खेळू. अगदी छानपणे आपल्याला ते वाक्य ऐकायचं लक्ष देऊन आणि मग नंतर आपण त्या वाक्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. मिनिंगफुल सेंटेन्स म्हणजे अर्थपूर्ण काहीतरी आपल्याला शब्द एकत्र करायचे नाहीयेत आणि त्यामध्ये अर्थ लागला पाहिजे त्या वाक्याचा. अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही एकच शब्द ऍड करा पण तो अर्थपूर्ण असला पाहिजे. चला तर हा गेम तुम्हाला खेळायला आवडेल की नाही? आता एका शाळेतील विद्यार्थी कसे गेम खेळत आहेत ते आपण पाहणार आहोत. तर त्यांनी दिलेले टीचरने उदाहरण, come over to my house, तुम्ही माझ्या घरी या. मग त्या काय म्हणतात पुन्हा की come over to my house tomorrow, एकच शब्द वाढवलाय बघा पहिल्या मेसेजमध्ये. पुन्हा त्या तिसऱ्या विद्यार्थ्यांनी दिलाय come over to my house tomorrow at 6. पुन्हा कोणता शब्द वाढवलाय, ॲट 6. पहिलं वाक्य जसंच्या तसं ठेवत आपल्याला पुढचं वाक्य वाढवायचंय. मग तिसरं चौथ्यांदा वाढवलंय come over to my house tomorrow at 6 in the evening. त्यानंतर पुढे बघा वाक्य, come over to my house tomorrow at 6 in the evening and bring your brother. बघा तुम्ही लक्षात येत असेल तुम्हाला वाक्य जोडताना आपल्याला ॲट लागणार आहे, इन हा शब्द लागणार आहे आणि अँड. अशा पद्धतीने आपण वाक्य जोडू शकतो. आपण मराठीत सुद्धा व आणि मध्ये अशा पद्धतीने वाक्य जोडतो आणि एक अर्थपूर्ण वाक्य तयार करतो. त्या पद्धतीनेच आपल्याला ॲट, इन आणि अँड या शब्दांची आपण जोड घेऊ शकतो. पण हा आपण पहिला प्रकारचा मेसेज पाहिला. आणखीन अशाच एक पद्धतीचा मेसेज 2 आपल्याला सांगितलंय. टीचरने वाक्य दिले प्लीज don't talk, म्हणजे बोलू नका, कृपया बोलू नका. मग please don't talk, sit down, बोलू नका आणि काय करा तुम्ही, सिट डाऊन म्हणजे खाली बसा. त्यानंतर तिसरं वाक्य आहे please don't talk, sit down, sit straight, म्हणजे बसल्यानंतरची क्रिया पूर्ण केली. याच्यामध्ये प्रत्येक वाक्य वेगळं आहे पण वाक्य जोडलं गेलंय क्रियेमुळे. म्हणजे पहिल्या वाक्यामध्ये आपण ॲट, इन, अँड ने जोडणार आहोत आणि इथे आपण क्रियेचा क्रम जोडत आहोत.
पुन्हा पुढे वाक्य बघा. प्लीज आधी काय करतोय ते don't talk, sit down, नंतर सिट स्ट्रेट. त्यानंतर please don't talk, sit down, sit straight and fold your hands, आणि हाताची घडी घाला. Please don't talk, sit down, sit straight and fold your hands. Now look at the board. आणि हाताची घडी घालून माझ्याकडे आता तुम्ही बघा. अशा पद्धतीने हा विद्यार्थ्यांनी Messages कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला थोडंफार लक्षात आलं असेल की तुम्ही वाक्य कशा पद्धतीने वाढवू शकता आणि जोडू शकता. वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोणालाही लिहायचं नाही याच्यामध्ये, फक्त आपल्याला ओरली हा गेम खेळायचा आहे आणि बोलून गेम खेळायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने इतका छान आनंद घ्याल यामध्ये की वाक्य कसं वाढत जातं आणि किती छान नवीन वाक्य तयार आपल्यालाही करायला येतात, हा विश्वास वाढेल. मग एका शाळेतले विद्यार्थी आणखी एका कसं हाच गेम खेळत आहेत ते पाहूया एका व्हिडिओच्या मदतीने.
Hello students, today we learn sentence making with game. Our game name is Messages. We will from a group of 5. So you all will come forward and stand facing the class. Now, I will give you a message. Each person in the group will pass the message to the next person. If she, he makes a mistake, all the children in the class will say,
Oh, no.
If he, she passes on the messages correctly,
Oh, I see.
the messages will get longer and longer. So, be prepared. Let's start. Come over to my house.
Come over to my house tomorrow.
Come over to my house tomorrow at 6.
Come to over my house at tomorrow at 6 in the evening.
Come to over my house at tomorrow at 6 in the evening. Nice all of students.
तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की विद्यार्थी कशा पद्धतीने come over to my house हे वाक्य पूर्ण करत आहेत आणि अशाच पद्धतीने हा खेळ तुम्ही याच वाक्यांचा वर्गामध्ये खेळू शकता, 5-5 जणांचा ग्रुप तयार करून. चला तर मग आपण काय करूया, या गेमच्याच पद्धतीने एका नवीन वाक्यांचा आपण काय करणार आहोत, गेम मेसेज तयार करणार आहोत. मेसेज आहे मी दिलेला रीड अ बुक. मग तुम्ही मला सांगा, बुक रीड करायची आहे आपल्याला, तर पुढचा मेसेज काय राहील बरं? रीड अ बुक ऑफ, आपण ऑफ अँड it याने वाक्य जोडणार होते. Read a book of story, गोष्टीचं पुस्तक वाचा. त्याच पद्धतीने आता read a book of story आपण असंच लिहून घेणार आहोत आणि आपल्याला वाक्य वाढवायचं आहे. मग कसं वाचूया? Read a book of story loudly, मोठ्याने वाचा. अशा पद्धतीने एक एकच शब्द आपल्याला वाढवायचा आहे. आता read a book of story loudly म्हणजे मी पहिलं वाक्य का घेतलं होतं, रीड अ बुक म्हणजे पुस्तक वाचा, पण आपल्याला अर्थपूर्ण वाक्य घ्यायचं आहे read a book of story म्हणजे पुस्तक कोणतं वाचा, गोष्टीचं वाचा असं सांगितलं या वाक्यामध्ये. आणि त्यानंतर पुढचं वाक्य read a book of story, पुस्तक लाऊडली म्हणजे मोठ्याने वाचा. आता मी पुढच्या त्याच्या वाक्यामध्ये ही वाक्य अशीच लिहून घेते, read a book of story loudly.
आणखी कसं घेऊ शकतो आपण? Read a book of story loudly and carefully. पद्धतीने आपण हे पुस्तक मोठ्याने वाचा, पण केअरफुली म्हणजे लक्ष देऊन वाचा. बघा, म्हणजे आपण आता घेतलेले read a book of story loudly and carefully. आता हेच वाक्य आपल्याला पुढे एकदा वाढवायचं आहे. Read a book of story, मोठ्याने वाचा, लाऊडली अँड केअरफुली. आता आपण कसं वाढवूया हे वाक्य? With a correct pronunciation. मी पुढे एक वाक्य वाढवते, विथ अ करेक्ट, योग्य उच्चारासह, करेक्ट प्रोनाऊन्सिएशन. बघा, हा गेम आपण पहिला विद्यार्थी काय म्हणेल? मेसेज टीचरने काय दिलंय? Read a book. पहिला विद्यार्थी म्हणेल read a book of story, गोष्टीचं पुस्तक वाचा. दुसरा विद्यार्थी वाक्य कसं वाढवेल? Read a book of story loudly. तिसरा विद्यार्थी काय वाक्य वाढवेल? Read a book of story loudly and carefully. चौथा विद्यार्थी वाक्य काय वाढवेल? Read a book of story loudly and carefully with a correct pronunciation. अगदी तुम्ही हीच वाक्य घेऊन सुद्धा तुमच्या ग्रुपमध्ये हा गेम खेळू शकता. अशाच पद्धतीने आपण काय करूया, हाच जो वाक्यांचा गेम आहे तो आपण फळ्याकडे पाहूया. बघा, तर आपण आणखी एक वाक्य सोडवणार आहोत, तर तुम्ही मला मदत करायची बरं. मी वाक्य लिहिलं आहे he run fast, म्हणजे तो सॉरी he run इतकं घेतलेलं आहे वाक्य. आता तुम्ही काय करायचंय, he run, how he run, तो कसा धावतो आहे, किती धावतो आहे, हे आपण वाक्य करत करत वाढवायचं आहे. चला तर हे वाक्य आहे he run. दुसरं वाक्य आपण घेऊया, he run slowly, तो कसा धावतो आहे, हळू धावतो आहे. त्यानंतर आता तो स्लोली म्हटल्यानंतर आणखी काय करू शकतो बरं? He run, how he run slowly, तो हळू सावकाश धावतोय. मग तुम्ही मला सांगू शकता का आणखी आपण वाक्य कसं जोडू शकतो? आपण एक सेपरेट वाक्यांचाही संच करू शकतो किंवा अँड, it, of, with अशा पद्धतीचे घेऊन सुद्धा आपण वाक्य जोडू शकतो. चला तर मग आपण करूया he run slowly. आपण अँड हे वाक्य घेऊया, he run slowly and take bag. आणि त्यांनी तो हळू धावला आणि त्याने पिशवी घेतली. ओके, अशा पद्धतीने एक दुसरी क्रिया मी त्याला जोडलेली आहे. आपण सिट डाऊन आणि सिट स्ट्रेटमध्ये आपण दोन क्रिया ज्या क्रमाने केल्या जातात त्याप्रमाणे वाक्य वाढवलं होतं. त्याच पद्धतीने आपण पहिलं जे वाक्य पाहिलं ती एकच क्रिया क्रमाने करत जाताना आता आपण काय करणार आहोत, वेगवेगळ्या क्रियांनी वाक्य जोडली जाणार आहोत. तर पुढचं सांगू शकता तुम्ही मला, जसं आपण इथे स्लोली वाढवलं आणि आपण नंतर वाढवलंय अँड टेक बॅग. विचार करा, नक्की तुम्हाला आठवेल की आपण ह्याच्या पुढे जर तो धावतो आहे, मग तो हळू धावतो आहे, मग तो धावतो आणि पिशवी उचलतो आहे, आणखी आपण कसं जोडू शकतो? मी सांगते तुम्हाला ती पिशवी कशाची आपण हे लिहू शकतो. He run slowly. आता आपल्याला वाक्याचा जो शेवट आहे त्याच्याच पद्धतीत सांगायचं, he take bag, bag of mangoes. अशा पद्धतीने आपण वाक्य मँगोजने पिशवी भरलेली आहे आपण हे सांगतोय. आणखी आपल्याला एक वाक्य एक चौथ्यांदा आवडायचे, आपल्याला 5 वेळा हे वाक्य वाढवायचं आहे कारण आपण 5चा ग्रुप केलेला आहे. त्यामुळे आपण काय सांगू शकतो, he run slowly and take bag of mangoes. आता कशी असेल ती पिशवी हे सांगू शकतो आपण. आपण पिशवी कशाची आहे मँगोजची सांगितलं, बरोबर की नाही. He run slowly, मी बाकीचं वाक्य तसंच लिहून घेते, तोपर्यंत तुम्ही विचार करा की आपण काय म्हणून पुढे लिहू शकतो याला. आणखी एक कृती पण जोडू शकतो की नाही, Bag of mangoes and he run slowly and take bag of mangoes. आता आपण काय करूया, वाक्य कशा पद्धतीने एक वेगळी क्रिया घेऊन जोडू शकतो किंवा विथ घेऊ शकतो, है की नाही. He run slowly and take bag of mangoes with, आता मँगो सोबत आणखी काय घेतलेलं आहे त्यांनी असं सांगू शकतो, विथ नाईफ. त्याने चाकू सुद्धा घेतलाय कारण त्याला आंबे खायचे आहेत. आपण अशी एक वेगळी क्रिया घेतलेली आहे सोबतची. बघा, म्हणजे आपण he run slowly, he run slowly and take bag, he run slowly and take bag of mangoes, he run slowly and take bag of mangoes with knife. आणि ज्या पिशवीमध्येच नाईफ होता हे आपण फक्त सांगितलेलं आहे. किंवा एक वेगळी क्रिया करू शकतो, सांगितलं असतं he run slowly and take bag of mangoes and he eat mangoes. आणि तो आंबे सुद्धा खातो आहे, धावत आहे, पिशवी सुद्धा घेतली. अशा पद्धतीने हे वेगळ्या क्रिया सुद्धा आपण एकत्र लिहू शकतो. तर बघा, तुम्हाला हे लक्षात आलं असेल की आपल्याला वाक्य कशा पद्धतीने मेसेजेसमध्ये, हा मेसेज आहे की आपण की तो संदेश आपल्याला द्यायचा आहे आणि हा संदेश आपल्याला वाढवायचा आहे. हा गेम तुम्ही वर्गामध्ये खेळा, हीच वाक्य जरी घेऊन खेळलात तरी खूप आनंद येईल तुम्हाला. आणि तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या मदतीने वाक्य वाढवण्याचा, ओरली करायचा आपल्याला हा खेळ, आपल्याला याच्यामध्ये काही लिहायचं नाहीये, फक्त वाक्य लक्षात ठेवायचे आणि वाक्य वाढवत जायचे आणि हा गेम खेळायचा आहे. नक्कीच तुम्हाला हा गेममधून Messages गेम कसा खेळायचा हे लक्षात आलं असेल.
तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही आत्तापर्यंत Messages हा गेम वर्गामध्ये खेळायचा आहे आणि तो कशा पद्धतीने वाढवत जायचा हे आपण शिकलेलो आहोत. तर आपण अशा पद्धतीने खेळ खेळा आणि आनंद घ्या. ओरली खेळायचा आहे हे लक्षात ठेवा. चला तर हा पाठ इथेच संपला आहे. धन्यवाद.